सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आहोत तळे बाजारात आपल्या घरी devgadमध्ये. आणि जसं तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही मुंबईवरनं गावी आलो, एक चार पाच दिवस झाले. आणि आज आपण देवदर्शनाला निघालो आहेत. म्हणजे आमचं जे मेन देवघर आहे, जिथे आमचे मेन सगळे देव असतात, तिथे आम्ही जाणार आहोत अंबेरीमध्ये. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत रामेश्वर कुणकेश्वर मंदिरात पण दर्शन घेण्यासाठी.
You're so dirty.
Papa, you sit here, please.
Hey, you close the cap first.
Papa, sit here, please.
Give me the bottle here. Hey, you do shishi?
Who do shishi?
Oh my God.
Hey, you do shishi?
Ayya.
Papa, sit with me.
Check कर प्रमोद, चेक कर. आता येईल.
आपण आता पोचलो आहोत कुठे? वानिवडे गावात.
Huh?
तर राजूच्या घरी जाऊन येतो जरासा, कारण वंदनाने राजूचं घर नाही पाहिलंय. चला. No you won't walk slowly.
No, you will not fall down.
कशी घाटी आहे बघा खाली जायला रस्त्यावरून.
हे फणसाचं झाड आहे ना?
हो, फणस. बारके बारके फणस आले ते बघ.
हे बघ, फणस आले प्रमोद.
हम्म.
हे बघ.
ते बारके बारके फणस.
कुठे?
बरी फणस बघ, हे बघ फणस बारके बारके.
हम्म. चला, कीप वॉकिंग.
सगळं चालत चालत तुम्हाला झोपायचं असतं.
कसला डेंजर रस्ता आहे बघा ना. <laughs> खाली असं चालत जायचं. पावसात तर एकदम काम तमाम आहे इकडे. चलो भाई, चलो भाई, जल्दी जल्दी.
ए बघ रामफळ.
कुठे आहे रामफळ?
See here Ramphal. Here this one. <laughs>
तुमच्या साताऱ्याला असतात अशी घरं?
घरी हो, घरी आहेत रामफळीची झाडं.
नाही नाही, अशी घरं असतात का पण?
नाही, घरं अशी नाही, घरं वेगळी.
घरं नाही तशी, मस्त घर.
शेवंती बघ किती लावले ह्यांनी.
कुठे
हे बघ, ही सगळी शेवंतीची झाडं आहेत, फुलं ब्लूम नाही झालेत.
हे राजूची छोटीशी बाग, ते बघा काय काय लावलाय त्यांनी. नारळाला बघ असं नेट लावलाय, म्हणजे ते खाली पडून खराब नको व्हायला म्हणून.
असं म्हणताय रे.
हा खूप मोठा वाढतो आणि ह्याची फुलं पिंक कलरची असतात.
ते आता पावसात जा फुल पिंग आणि चांगल्या पाक.
राजू दादा, हळद आहे नाही?
हम्म.
हा, ती हळद नाही, ती बघ सुकली.
पातोळ्याची पानं आहेत का ती?
नाही
ठीक आहे.
ही देवकेळ, देवकेळ.
नाही, ते फ्लावर्स.
देवखेळ.
हम्म.
हा, ही हळद आहे.
मिरची बघ,
ही हळद आहे.
हम्म.
मिरची बघ.
हम्म, लागली रे, लागली.
<laughs>
राजू दादांनी मस्त काय काम केलंय बागेत.
हे सोनचाफा.
हे पायाखाली बघा,
चप्पल घालायची ना, हो चप्पल घाला.
फुसफुस नाही तर फुसफुस.
झाड.
ते ह्याच्यात काय आहे रे?
हा, लाकडं वगैरे चुलीचं मटेरियल स्टोअर करायला.
केळीची फणी राजी, केळीची फणी केवढी मोठी आहे.
उगी बघितलं.
हे काय स्टोर रूम आहे तुझा? ते सायकल कोणाची आहे बाबा?
हे बघ, हे बघ, इथे बघ.
काय आहे ते?
कोकोनट.
नारियल,
नारियल
हे बघ
सुपारी.
आणि सुपारी आहे ना.
सुपाऱ्या.
बायो, शाळेत नाही गेलंस तू?
नाही.
शाळेत जाणारच ना पण?
हो, हे देवघर आहे ना?
Neev, you saw this house?
देवघर आहे ते. खाली मूर्ती पण आहे.
रघुनाथ खोत आहेत का?
आहे आहे या.
Bio, bye bye.
Where did you going?
Didi going to drop the sister in the school.
हम्म, ठीक आहे ठीक आहे.
Tu reverse मारून ठेवा.
हा, रिवर्स करून.
तर मित्रांनो, हे आहे आमचं मेन देवघर. म्हणजे आम्ही गावी आलो ना तर इकडे येतोच येतो पाया पडायला, कारण तिथे आमचे मेन मूळ घरातले देव आहेत. आणि मोस्टली आमची जत्रा असते आता ह्या, तर जत्रेला पण जेवढी लोक येतात ती मग इथे पाया पडून जातात जातात. इथे आहे आमचं मेन घर. ते बघा समोर आहे खाडी आणि तो ब्रिज तिथे दिसतोय, तो डायरेक्ट रत्नागिरीला जातो, चौऱ्याहत्तर किलोमीटर. हे बघा. चला तर आपण घरी जाऊया आता, पहिला दर्शन घेऊया आणि मग निघूया थोड्या वेळाने.
ऐका ना, तुम्ही आले ते चिकू गोल होते, हे उभे आहेत ना.
हे आहेत काय घरी ते?
तो पोरगा कोणता तरी बाजूवाल्यांचा आलाय.
चिक्कू लागलेत किती
वर बघ प्रमोद, वर बघ, चिकू बघ.
दोन पुश.
बघितले मी. सी चिकन
दाजी, हे स्वर्गात राहायचे तुम्ही?
निया सी
स्वर्गात आहे पाणी बाजूला.
भरती आली की पाणी वरतीपर्यंत येतं. हा, तर गाव पण आहे समोर तिथे.
बापरे, मस्त आहे.
पप्पा.
चला बोलवलं.
एकदम असं ट्रेडिशनल घर आहे बघा. आणि इथे गणपती पण असतो आमचा मेन. आणि हे आमचे काका.
गणपती घ्यायचा ना, गणपती घ्यायचा, मोठा असा गणपती.
हम्म, गणपतीला मीच येतो, त्यांना जमत नाही.
हा, गेल्या यंदा येईल होता ना अजून.
हा.
तर त्या ह्याच्या
ही पोरगी लय डेंजर आहे आमची.
ही म- मांजराची पिल्ल आहेत एवढी.
हा
बारकी वाटते.
ड्रामात आहे.
काय म्हणतो?
ते माझी पोरगी आहे ना त्या डॉक्टर कामात, तिका आवडते, ती देत नाही कोणा मांजर.
होय ना.
किती जण मागून देणार ना, तिका लय आवड आहे.
भारी आहेत रे. किती चार दिवस झाले असतील.
हो, ते आमका दोन अडीच वाजले वान उठवशील ह्या करील सगळा.
Nilu, don't throw, okay? Baby will not do anything. That is a baby. Nia, hold. Sit down and hold. Don't throw, okay, Nia?
सगळ्याला सांगितलं.
Ah. <laughs> Nia, Nilu, Nia, please. तोंडावर करा नियाच्या.
बस बस बस.
Hungry, hungry, hungry now. Hungry, bus.
हम्म.
No, you cannot feed her. Mama will feed her.
मामा घेणार नाही मग हे.
हा.
ही पडेलची शाळा आणि इथे आहे आमचं कुलदेवतेचं मंदिर. कारण गावी आल्यावरती कुलदेवतेचं दर्शन घेणं हे अटमोस्ट इम्पॉर्टंट असतं. त्याच्यामुळे आपण आता तळे बाजारातून पहिला गेलो आपल्या मेन मूळ घरी, जिथे आमचे मेन देव असतात. त्याच्यानंतर आपण आता इथे आलो आहे आपल्या कुलदेवतेच्या मंदिराच्या इथे पडेलमध्ये. आणि आमच्या देवीचं नाव आहे भावका देवी. ते बघा समोर मंदिर, सुंदर आहे ना मंदिर.
ये इधर शू निकालो.
भावका देवीचा विजय असो.
हा, चला.
Good boy. ए
तुला करायचं?
Hit that one, the inside one. हा. हा.
ए पडेल कॅन्टीनला पोचलेलो आहे. पडेल कॅन्टीन आज बाजार आहे वाटतं.
आम्ही फिरतोय, मस्त मजा करतोय आणि काय काय सामान घ्यायचंय ते घेतोय. तर आम्ही आता शोधतोय गजरे आणि वेणी, ती इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे ते घ्यायचे आज. हां, तर इथे आम्हाला वेणी भेटलेली आहे फायनली. ही आहे वेणी.
मित्रांनो, आता आलेलो आहोत रामेश्वरला. हे बघा पाठी रामेश्वरचं मंदिर आहे. अप्रतिम असा रस्ता गेला आहे मंदिराजवळ, एकदम जबरदस्त.
Last time there was a rods here, right?
Yeah.
In the center.
Yeah.
Yeah, in the center.
Last year.
Work.
ते येत आहेत ना, ते आले ना, ते उत्तम होईल. अरे.
Har Har Mahadev, Jai Shambho, Jai Shri Mahakal, Jai Shri Mahakal, Jai Shivshankar. आता झाली आहे जेवणाची वेळ. हे बघा, रामेश्वर मंदिराच्याच बाजूला बसून आम्ही प्रसाद खात आहोत. हे बघा, हे पाटी मंदिर आहे आणि तो पुढचा गाभारा.
कचऱ्याच्या
आता आम्ही पोचलो आहोत श्री क्षेत्र विमलेश्वर वाडे, विमलेश्वर मंदिरामध्ये. हे काय रे? अच्छा, काल भैरव आतमध्ये आहेत तिथे.
इकडे स्त्रियांना प्रवेश करायला.
हत्तीची मूर्ती बघा दगडात,
ओम गणेशाय नमः. ओ वाव,
संपूर्ण दगड आहे केले.
मस्त आहे यार, कोरलेलं आहे ना ते पूर्ण.
हम्म.
खूप सुंदर आहे विमलेश्वर मंदिर, म्हणजे परिसर इतका मस्त वाटतोय, फुल ऑन पॉझिटिव्ह एनर्जी.
हे खडकात कोरलेलं मंदिर.
आणि हे पूर्ण खडकामध्ये कोरलेलं मंदिर आहे, शिवकालीन मंदिर आहेत म्हणतात, पांडवांच्या वेळीचं. मंदिरामध्ये बॅट्स पण आहेत, वटवाघूळ ते बघा तिथे लागलेले आहेत वरती दोन. पहिल्यांदा मी बघितलं मंदिरात वटवाघूळ. हर हर महादेव, हर हर महादेव, जय शंभो, जय श्री महाकाल, जय शिवशंकर. हे आहे कुणकेश्वर मंदिराचा प्रवेशद्वार आणि तिथून पुढून राईटला रस्ता आहे. आणि ही आपण घेतलेली आहे भेट शिवलिंगावरती वाहण्यासाठी. हे बघा, हे आहे मंदिर. आतमध्ये तर रेकॉर्डिंग अलाउड नाही आहे, आपण इथून बाहेरूनच तुम्हाला दाखवतो. हा मंदिराचा परिसर आहे आणि ते समोर आहे ते आहे समुद्र. ते बघा केवढा मोठा समुद्र आहे, बापरे. कसा वाटला परिसर?
खूप छान.
मस्त ना?
हा, खूप छान.
निया केफुल,
चला बीच वर जायचं, तिकडून खाली जाऊया असंच सगळेच.
सोडलं
तूच आहे जायचं नाही.
एवढा नाही, मोठा तोड ना, तोड ना.
हे सांग.
निया.
घेतलास रे? किती घेतलास चाय? वाढ आपण.
You can catch a fish again.
हे बघा, इकडे ना या समुद्रामध्ये जे खडक आहेत त्या खडकांवरती शिवलिंग आहेत बरीचशी. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं दिसेल. हे बघा, इथे पण हा खडक आहे, त्याच्यावरती पण शिवलिंग आहे बघा. ये इथे शिवलिंग बघ, तिथे एक आहे त्याच्यावरती, तो, तो एक आहे.
किती आहे ते बघ.
हे बघा, अजून एक इथे आहे.
Give me my chain. Give me my bus. Give me my chain. Buses.
माफी मागितली तर ठीक आहे, समजू आपण त्यानंतर त्यांनी माफी तरी मागितली होती तेवढं.
Go in the water the car.
कारण आता एकट्याचा विषय नाही, मी माझ्या सर्व माणसांना बोलणार आहे असं. तुला सांग बाबा भाषेतच, तुझ्या घरी जा, जा माफी माग.